नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी प्रोटीनयुक्त आणि हेल्दी पुलाव बनवलेला आहे. तर आज आपण सोयाबीन पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहेत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बऱ्याचदा चपाती भाजी करून जर कंटाळा आला असेल तर हा एकदम उत्तम पर्याय आहे आणि भरपूर प्रोटीनयुक्त तर आहेच, एकदम हेल्दीसुद्धा आहे. तर बनवायला एकदम सोपा आहे. यामध्ये भरपूर सारे टिप्स दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज पुन्हा एकदा विनंती करते की माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये प्रोटीन्स आहेत, तर एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलेला आहे. तर सोयाबीन जो आहे तो आपण कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर इथे छोटा सोयाबीन घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. नंतर आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 अद्रकीचे तुकडे ते खलबत्त्यामध्ये चांगले असे कुटून घेतलेले आहेत. एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. तर वाटाणे जे आहेत ते आपण रात्रभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, तर ते छान असे फुललेले आहेत. आता एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. तर बटाट्याची जी साल आहे ती काढून ती स्वच्छ धुवून बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. इथे मी छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. हवं तर तुम्ही जाड लांब आकारामध्ये सुद्धा फोडी करून घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा आपण टोमॅटो घेतलेला आहे. आता एक वाटी आपण इथे पत्ताकोबी घेतलेला आहे. यामुळे सुद्धा आपल्या पुलावला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्हाला अजून कोणत्या भाज्या आवडत असतील तर त्यासुद्धा तुम्ही या पुलावमध्ये ॲड करू शकता. एक वाटी आपण पत्ताकोबी आहे तो बारीक चिरून घेतला आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे आपण उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतले आहेत. हवं तर तुम्ही इथे बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. आता यामध्ये आपण डाळसुद्धा ॲड करणार आहेत, कारण मुगाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, म्हणून एक वाटी आपण मुगाची डाळ घेतली आहे. तर ही जी डाळ आहे ती आपण घरीच बनवलेली आहे. एक वाटी मुगाची डाळ आहे तर एक छोटी वाटी आपण मसुरीची डाळ घेतली आहे. याऐवजी तुम्ही तुरीची डाळसुद्धा ॲड करू शकता. तुम्हाला ज्या डाळी आवडतात त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता ही डाळ आपल्याला एकत्र करून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
कारण यावर भरपूर प्रमाणात स्टार्च असतात, तर ते निघून जातील, म्हणून आपल्याला ही डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर डाळ वापरल्यामुळे आपला जो पुलाव आहे तो खूपच छान होतो. आणि भाज्यामध्ये आपण गाजरसुद्धा घेतला आहे, तर ते दाखवायचं राहिलं होतं. 1-2 गाजर आपण त्याची साल काढून तो बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तर तुम्ही शिमला मिरचीसुद्धा या पुलावमध्ये ॲड करू शकता. आणि एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहे, तर शेंगदाणे 2 ते 3 मिनिट आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि ते धुवून एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाण्यामुळे सुद्धा खूपच छान टेस्ट येते. तर अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग फोडणीची तयारी करूयात. गॅसवरती मी कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. इथे मी कमीच तेलाचा वापर केला आहे. जर तुम्हाला जास्त तेलकट खायला आवडत असेल तर अजून थोडंसं तेल वाढवू शकता. आता तेल आपलं छान असं तापलेलं आहे. यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की एक चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरंसुद्धा आपलं छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहेत, तर त्यामध्ये 2 ते 3 लवंग टाकून घ्यायची आहे, 3 ते 4 मिरे टाकून घ्यायचे आहेत आणि 2 आपण दालचिनीचे तुकडे टाकून घेतले आहेत. 2 ते 3 तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता टाकून घेतला आहे आणि थोडासा आपण कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे. तर आता हे मसाले टाकले की आपण यामध्ये जे आपण लसूण आणि अद्रक खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहेत आणि 1-2 मिनिट आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे मसाले परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे. तर जो आपण कांदा बारीक चिरून घेतला होता तो कांदासुद्धा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथे मी उभ्या स्लाइसमध्ये कांदा चिरून घेतला आहे, हवं तर तुम्ही तो बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. आता कांदा आपल्याला अगदी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदासुद्धा आपला छान असा परतत आहे. तर हे जे मसाले आहेत ते परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवून हे मसाले परतून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही तेलामध्ये लवंग किंवा मिरे टाकतात तर ते अंगावर उडून येण्याची शक्यता असते, तर थोडंसं गॅसच्या लांब व्हावं.
आता आपला कांदा आणि अद्रक लसूण छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण भाज्या ॲड करणार आहेत. तर गाजर जे आहे तो आपण यामध्ये टाकून घेतला आहे. पत्ताकोबीसुद्धा आपल्याला यामध्येच टाकून घ्यायची आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला होता तो सुद्धा टाकून घेतला. बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता आपण जे मटार आणि शेंगदाणे ठेवले होते ते सुद्धा आपण यामध्येच टाकून घेणार आहेत. आता या भाज्या टाकलेल्या आहेत तर आपण आता छान असं मिक्स करून घेणार आहेत. तर भाज्यासुद्धा टाकल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवून या भाज्या चांगल्या एक 2 ते 3 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण भिजलेले जे सोयाबीन होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहेत. तर यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. सोयाबीन खाल्लेले लहान मुलांना खूपच चांगलं असतं. तर सोयाबीन टाकलं की परत आपण एकदा छान असं मिक्स करून घेणार आहेत. बऱ्याचदा मुले सोयाबीन खाण्यासाठी नको म्हणतात, तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना व्हेज पुलाव जर बनवून दिला तर ते आवडीने खातील. आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहेत. तर 1.5 चमचा आपण इथे धने पावडर टाकून घेतली आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा आपण इथे 1 चमच्यापेक्षा थोडंसं कमी लाल तिखट वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. यामुळे आपल्या पुलावला खूप छान असा रंग येतो. आणि आता परत एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गरम मसाला वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल, व्हेज बिर्याणी मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हे मसाले आपण छान असे परतून घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम आपण अगदी कमीच ठेवली आहे. आता आपण इथे कोलमचा तांदूळ घेतला आहे. तर आपण इथे 2 कप तांदूळ घेतला आहे. तर तांदूळ जो आहे तो आपल्याला पुलाव बनवण्याच्या अगोदर एक अर्धा तास धुवून ठेवायचा आहे. आणि यामध्ये आपण डाळसुद्धा ॲड करणार आहे. तर मूग आणि मसुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली होती, तीसुद्धा आपण यामध्येच टाकून घेणार आहेत. तर आपण इथे तांदूळ किती वापरला आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. इथे मी 2 कप तांदूळ वापरलेला आहे, तर 4 कप आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही किती तांदूळ घेतला आहे त्यानुसार पाणी वापरू शकता. जर तुम्ही 1 कप तांदूळ घेतला असेल तर 2 कप पाणी वापरायचं आहे, म्हणजेच आपल्याला तांदळाच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता परत आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहेत. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहे. तर पाणी जे आहे ते आपल्याला कोमट पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. यामध्ये मी 1.5 तांब्या पाणी टाकून घेणार आहे.
तर बघा, इथे आपण अजून अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलं आहे. आता परत एकदा आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहेत आणि जे कुकरच्या बाजूला तांदूळ लागलेले आहेत ते सुद्धा आपण मध्येच मिक्स करून घेणार आहेत. आता परत आपण छान असं मिक्स करून घेणार आहेत आणि यावरून आता भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत आपण मिक्स करून घेणार आहेत आणि कुकरचं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण लावून आपण एक 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहेत. तर कुकरचं झाकण लावलं की गॅसची फ्लेम आपल्याला हाय करून एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पातेल्यामध्ये पुलाव बनवत असाल तर ते एक 10 ते 12 मिनिट शिजायला लागतं. तर बघा, इथे आपण पटकन आपला पुलाव शिजून झालेला आहे. कुकरची आपण वाफसुद्धा घालवून घेतली आहे. तर बघू शकता तुम्ही, आपला पुलाव एकदम मस्त तयार झालेला आहे आणि खमंग वाससुद्धा येत आहे. इथे आपला व्हेज पुलाव, सोयाबीन पुलाव बनवून तयार आहे. सोबतच आपण गाजर आणि मटारची भाजी केलेली आहे. तर गाजर आणि मटारची जी भाजी आहे त्याची रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. तर गाजरची जी भाजी आहे ती खायला खूपच छान लागते आणि हा पुलाव तर एकदम भन्नाटच झालेला आहे. तर हा तुम्ही नुसता असाच खाऊ शकता किंवा दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. भरपूर प्रमाणात यामध्ये प्रोटीन्स आहेत आणि हेल्दीसुद्धा आहे. जर तुमच्याकडे भाजी नसेल तर तुम्ही हा असासुद्धा खाऊ शकता. रात्रीच्या जेवणामध्ये काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा पुलाव एकदम उत्तम पर्याय आहे किंवा तुम्ही डब्यामध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला पुन्हा एकदा विनंती करते की माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. धन्यवाद.